नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अनेक योजना शेतकऱ्यांसाठी या पावसाळी अधिवेशनात देण्यात आल्या. या योजनेपासून शेतकऱ्यांना पुरेसा येथे फायदा होण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता या बातमीच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर मित्रांनो, येथे सोलर पंपसाठी येथे पावसाळी अधिवेशनामध्ये अनुदानाची योजना शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण योजना या चॅनलच्या माध्यमातून दररोज आपल्याला मिळत राहतात. चला मित्रांनो, आता बघूया नेमक्या काय घोषणा राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी केल्या त्या बघूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रामध्ये सौर कृषी पंपाची योजना सुरू केली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आता 9 लाख पंपांचा लक्ष्यांक उपलब्ध आहे. 9 लाख पंपांचा आणि म्हणूनच माननीय वित्तमंत्र्यांनी मागील त्याला सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे. एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागच्या वर्षी म्हणजे आता जो वर्ष संपलं 23-24 मार्चपर्यंत 1,12,000 एंड पेंडिंग लोकांना कनेक्शन दिल्या. ह्या आजपर्यंतचा रेकॉर्ड एका वर्षामध्ये 1,12,000 आणि आता पेड पेंडिंगमध्ये फक्त 30,821 एवढी डिमांड आपल्याकडे बाकी. तर मित्रांनो, यामध्ये जी सगळी आपण सौर कृषी पंपातून पूर्ण करतोय, पण 9 लाख सौर कृषी पंपांना आता लक्ष्यांक उपलब्ध आहे. सौर कृषी पंपामध्ये देखील केंद्र सरकार 30% आपल्याला देत आहे आणि नियमाने 30% आपले होते आणि 40% ग्राहकांचे होते. त्याच्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला की 30% केंद्र सरकारचे आणि 60% हे राज्य सरकारचे आणि शेतकऱ्याकडून फक्त 10% पैसे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांसाठी पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय सौर कृषी पंपासाठी घेतलेला आहे. ज्याला मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना चालू केली आहे आणि या योजनामध्ये फक्त शेतकऱ्यांना 10% रक्कम भरावयाची आहे. तर मित्रांनो, 1 लाखाची जर सौर कृषी पंपाची योजना असेल तर त्यातील फक्त शेतकऱ्यांना 10,000 रुपये भरावे लागतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती दिली. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल.